जर तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नसेल तर आता तुम्हाला 1000 रुपये दंड भरावा लागणार आहे. पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे की नाही आहे हे कसं तपासायचं, त्याचबरोबर 1000 रुपये दंड कसा भरायचा याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं पोर्टलवरती यायचं आहे आणि लिंक आधार स्टेटस हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं पॅन कार्डचा नंबर, इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटस हा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय दाखवतं आहे, ऑलरेडी लिंक म्हणून या ठिकाणी दाखवत असेल. असं जर तुम्हाला दाखवत असेल तर या ठिकाणी तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे हे लक्षात घ्या. जर या ठिकाणी तुम्हाला असं शो होत नसेल तर काय करायचं आहे, पुन्हा वेबसाईटवरती यायचं आहे आणि तुम्हाला वेगळं काहीतरी शो होणार आहे. काय होणार आहे, कसं होणार आहे, तर पहिला काय करायचं आहे, लिंक आधार स्टेटस हा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी PAN card number, Aadhaar number टाकायचं आहे. हे टाकून झालं की या ठिकाणी व्ह्यू लिंक आधार स्टेटस हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, यावरती क्लिक केलं की या ठिकाणी काय सांगतंय, PAN not linked with Aadhaar, please click on link Aadhaar हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा आधार कार्डला पॅन कार्ड हे लिंक करणार आहोत. तर त्यावरती क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं पॅन नंबर आहे तो टाकायचा आहे, आधार नंबर आहे तो टाकायचा आहे आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. आता हे टाकून झालं की व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जे काही पेमेंट डिटेल आहे ते not found म्हणतं आहे, तर या ठिकाणी कंटिन्यू टू पे हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी तुमचं पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, कन्फर्म करायचा पॅन कार्ड नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, पॅन कार्डला लिंक असणार टाका, त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. OTP जाणार आहे, या ठिकाणी OTP तुम्हाला 15 मिनिटापर्यंत राहणार आहे. इथं तुम्ही OTP validate करायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर तुमचं पॅन कार्ड नंबर, नाव वगैरे सगळे दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कंटिन्यूवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला इन्कम टॅक्स हा ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. तर प्रोसीडवरती क्लिक केलं की ॲसेसमेंट इयर आहे, यामध्ये पहिला 26 27 हे जे पहिला जे येईल 27 28 26 26 काय जे आहे ते पहिला जे येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर टाईप ऑफ पेमेंट आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली यायचं आहे अदर रिसिप्ट. अदर रिसिप्टवरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला इन्कम टॅक्स आहे ते काय जे दाखवेल ते दाखवेल, त्याचा काय विषय नाही आहे. खाली यायचं आहे, इथं सब टाईप ऑफ पेमेंट हा ऑप्शन आहे, यामध्ये पहिला ऑप्शन आहे फी फॉर डिले.
आणि फी या ठिकाणी आपल्याला भरायची आहे, त्यासाठी कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. पहिला ऑप्शन निवडायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे पाहून घ्या किती फी भरायची आहे, तर 1000 रुपये. तर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी कंटिन्यूवरती क्लिक केलं की ऑप्शन निवडायचं आहे कोणत्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचे. गेटवे UPI आहे ते निवडा. त्यानंतर SBI bank आपण या ठिकाणी निवडतोय, तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडा, म्हणजे जे आहे ते खातं कोणत्या बँकेत आहे त्याच्यानुसार ते निवडायचं आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा या ठिकाणी पे नाव हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, पे नाववरती क्लिक केलं की या ठिकाणी टर्म्स अँड कंडिशन दिलेलं आहे, याला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि सबमिट टू बँक हा ऑप्शन आहे. कशासाठी पैसे तुमचे 1000 रुपये कट होणार आहेत हे तुम्हाला इथं बँकेला कळणार आहे. आणि इथं UPI मार्फत तुम्ही पे करणार आहात तर UPI select करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी QR generate करायचं आहे. प्लीज सिलेक्ट QR हा QR कोडवाला ऑप्शन आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 1000 रुपये पे करण्यासाठी हा QR code आलेला आहे, तो या ठिकाणी स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट आहे ते करायचं आहे. तुम्ही स्कॅन करून डायरेक्टली पेमेंट करा किंवा डायरेक्टली तुमचं फोनपे ॲप आहे किंवा जे पण UPI app आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही जाऊन डायरेक्टली तुमच्यासमोर स्टेटस येणार आहे ते पे करण्याचा, 1000 रुपये पे करण्याचा येणार आहे, पे करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट झाल्यानंतर ही रिसिप्ट आहे ती तुम्ही डाउनलोड करायची आहे. तर डाउनलोडवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि ही पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करायची आहे. तर ही पेमेंट झालेलीची स्लिप आहे. त्यानंतर पेमेंट झालं, जी काही आपण फी होती ती फी भरलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी लिंक आधार हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आणि पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करायचं आहे. त्यासाठी पहिला पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, आधार नंबर आहे ते टाकायचं आहे आणि व्हॅलिडेट आधारवरती किंवा जो व्हॅलिडेट ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं रिक्वेस्ट आहे ती प्रोसीड झालेली आहे, तुमची अमाऊंट पे झालेली आहे. त्यानंतर इथं कंटिन्यूवरती क्लिक केलं की या ठिकाणी आधारनुसार तुमचं जे काही नाव आहे ते नाव टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, ऑटोमॅटिक येणार आहे. इथं तुमचं आधारनुसार नाव टाकायचं आहे, लक्षात घ्या, आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. आधारला पॅन कार्डला लिंक असेल तोच टाका आणि इथं I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. आता जी काही डिटेल आहे ती आधारनुसार घ्यायची आहे, त्यानुसार आपण तो ऑप्शन निवडला आणि इथं आधारला लिंक असणारा मोबाईल नंबरवरती OTP गेलेला आहे, तो OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी आधारला लिंक असणारे मोबाईलवरती OTP जाऊन तो व्हॅलिडेट झालेला आहे आणि आधारची माहिती पॅन कार्डला या ठिकाणी लिंक होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर ओकेवरती क्लिक केलं की आधारची माहिती पॅन कार्डला अटॅच झालेली आहे. आता इथं लिंक आधार स्टेटस आहे ते चेक करायचं आहे. त्यावरती क्लिक केलं की आपणाला या ठिकाणी पुन्हा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि लिंक आधार स्टेटस आहे ते काय स्टेटस आहे ते आपणाला आता चेक करायचं आहे. लिंक झालं आहे की नाही आहे हे चेक करायचं आहे. त्यासाठी ही सगळी माहिती टाकायचं आहे आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय आधारला पॅन कार्ड हे लिंक झालेलं आहे. मागाशी आपण प्रोसेस केलं, OTP submit झाला, त्याच्यानुसार ही सगळी माहिती आधारची पॅन कार्डला लिंक झालेली आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.